मित्रांनो, पुण्याच्या होळकर ब्रिज संबंधित भूतांच्या घटना अनेक वर्षांपासून लोकांमध्ये प्रचलित आहेत. आज मी तुम्हाला होळकर ब्रिज संबंधित थरारक आणि भयानक संदर्भ देणार आहे. होळकर ब्रिज हा पुण्यातला एक ऐतिहासिक पूल आहे, जो मुळा नदीवर बांधलेला आहे आणि तो पेशव्यांच्या काळातला बांधला गेला होता. या पुलाखाली आणि आजूबाजूला एक जुनं स्मशानभूमी आहे, ज्यामुळे या ठिकाणाचा अनेक लोकांमध्ये भीती आणि विश्वास वाढला आहे. स्थानिकांचा असं म्हणणं आहे की काही वर्षांपूर्वी या पुलावर एक महिला आणि तिचा लहान मुलगा घेऊन जात होती. अचानक एक गाडी चालक वेगाने येऊन त्या मुलाला धडकावतो आणि मुलगा गंभीर जखमी होतो. तो त्याच्या आईच्या मांडीवर शेवटचा श्वास सोडतो. या दुःखाला सहन न करू शकत त्या महिलेने मुलाला घेऊन पुलावरून उडी मारली होती आणि लोक असं सांगतात की या दुःखद घटनेनंतरच ती महिला प्रेत बनून भटकत आहे आणि आजही पुलावर लोकांना तिचा प्रेत दिसतो. याच घटनेशी निगडीत आसपासच्या लोकांनी पुलावरून जाताना रात्री विचित्र आवाज ऐकले आहेत. काहींच्या अचानक गाड्या स्लिप झाल्या आणि काहींना अस्पष्ट बाई दिसल्याचा अनुभव झाला. म्हणजेच पुलावर अनेक विचित्र अनाकलनीय घटना घडत आहेत. काही लोक म्हणतात की पुलाजवळील नदीच्या काठी ती स्त्री निळ्या साडीत दिसते. ती आपला मुलगा शोधत आहे. तिच्या यातना, तिच्या भावना तिथल्या हवेत मिसळलेल्या आहेत. काहींना रात्री पुलाजवळ जाताना मोठ्याने रडण्याचा आवाज येतो. स्थानिक लोक आणि वाहन चालक रात्री पुलावरून जाताना त्यांना भयानक आकृती दिसतात. त्यांच्या गाड्यांवर कोणीतरी हात फिरवते किंवा गाडी अचानक नियंत्रणातून बाहेर पडत आहे असा अनुभव येतो. पुण्यातल्या काही इतिहासकारांच्या मते या पुलाच्या परिसरात पेशव्यांच्या काळातील अनेक युद्ध, मृत्यू आणि दुःखांच्या घटना घडल्या आहेत. पुलाबरोबरच शेजारी असलेल्या स्मशानामुळेही या भागाला रहस्यमय आणि भयानक ठिकाण समजलं जाते. या सर्व कथा, भीतीदायक अनुभव एकत्र येऊन होळकर ब्रिजला पुण्यात हॉन्टेड आणि रहस्यमय समजलं जाते. प्रत्येक काळाच्या अंधारात होळकर ब्रिज एक रहस्याची जागा बनते. होळकर ब्रिज फक्त एक पूल नाही, तर भुताटकीचा एक गूढ ठिकाण आहे. एक अशीच घटना घडली होती दोन हजार बारा मध्ये. संध्याकाळच्या अंधारात प्रसाद नावाचा एक व्यक्ती त्या पुलावरून गाडीने जात होता. तो अतिशय उत्सुक होता या पुलाच्या भुताटकीच्या कथांचा शोध घेण्यासाठी. घनदाट कुजबूज आणि न कळत वाढणारी थंडी होती. तो काहीतरी वेगळंच अनुभवायला गेला होता. अचानक समोर पुलाच्या मध्यभागी त्याला एक महिला दिसली. प्रसादने गाडी थांबवली. निळ्या साडीने नेसलेली, तिच्या चेहऱ्यावर वेदना, भीती दिसत होती. ती शांत नव्हती. सौम्य पण कातर आवाजात ती म्हणते, माझ्या मुलाला वाचवा. प्रसाद गाडीमधून बाहेर आला, पण त्या स्त्रीची आकृती अचानक अदृश्य झाली. तो समोर जाऊन पाहिला, इकडे तिकडे पण बघितला, पण त्याला काहीच दिसलं नाही. तो परत गाडीत बसला. अचानक त्याच्या गाडीवर कोणीतरी उभं टाकल्यासारखं त्याला वाटलं. प्रसाद घाबरला, पण तो तिथून गेला नाही.
कारण तो या पुलाबद्दल खूप काही ऐकूनच इथे आला होता, म्हणून त्याला हे जाणून घ्यायची जिज्ञासा होती. त्याने त्या पुलाजवळ काही वेळ तिथेच थांबून आणखी काही अनुभवायचा निर्धार केला. रात्रीच्या अंधारात त्याला अनेक झपाट्याने वाढणारे आवाज ऐकू येऊ लागले. मग तो घाबरायला लागला. त्याने लगेच गाडी काढली. गाडी चालवताना त्याला अनेकदा साईड मिररमध्ये मागे कुणीतरी पळत असल्याचं दिसत होतं, पण समोर पाहिलं तर रस्ता सुमसाम होता, तिथे कोणीच नव्हतं. अचानक एका क्षणी पुलाच्या एका कोपऱ्यात त्याला गडद आकृती दिसते, जी त्याच्याकडे बघत होती आणि थोडक्यात हसत होती. तो इतका घाबरला की त्याच्या हृदयाचे ठोके वाढले. दुसऱ्या दिवशी प्रसाद आजारी पडला. त्याची स्थिती बिघडली होती. तो अशांत होता, पण त्याने हा अनुभव आपल्याला सांगण्याचा निर्णय घेतला. प्रसाद ब्रिजवर जाण्यापूर्वी त्याच्या मित्रांनीही त्याला समजून सांगितले होते, त्या पुलावर रात्री जाऊ नकोस. अनेकांना वाटतं की या जागेजवळील स्मशानभूमीमुळे आणि तो मुलगा आणि आईच्या घटनेमुळे तिथे आत्मा भटकतो आणि तो त्याचे वेदना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ही पूर्ण घटना आणि यासारख्या अनेक अनुभवांमुळे होळकर ब्रिज पुण्यातला सर्वात भयानक हॉन्टेड ठिकाणांपैकी एक मानला जात आहे. स्थानिक लोक तिथे रात्री जाण्याचा सल्ला देत नाहीत, कारण पुलावरून जाणारा प्रत्येक व्यक्ती काही ना काही अनोळखी आवाज, छाया किंवा भावना अनुभवतो. हा पूल भीतीदायक आणि थरारक आहे. सत्य असं आहे की होळकर ब्रिजचं रहस्य अजूनही उलगडणं बाकी आहे. मित्रांनो, प्रत्येक माणसाला या पुलाजवळील घटना अशा जाणवतात की रात्री त्या पुलावरून जाताना तुम्हाला असं वाटेल की कोणीतरी तुमच्याकडे बघतंय, तर कोणीतरी हळू आवाजात तुमच्या कानाजवळ बोलतंय, असं लोकांना जाणवलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.